नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीधन विद प्रतिक्षा या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत भारतातील सर्वात पहिला इलेक्ट्रिक ट्रॅक्टर. हा ट्रॅक्टर किसान कृषी प्रदर्शन पुणे येथे डिस्प्ले करण्यात आला होता. त्यावेळी या कंपनीचे CEO यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांचे आणि शंकांचे निरसन केले. या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ट्रॅक्टरची पॉवर, बॅटरी बॅकअप, या ट्रॅक्टरची सुरक्षितता आणि मुख्य म्हणजे या ट्रॅक्टरची किंमत किती असेल हे सांगितले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार.
पुष्पक.
कौस्तुभ.
हा व्हिडिओ बनवतो आम्ही जेणेकरून शेतकऱ्यांपर्यंत प्रॉपर माहिती पोहोचली पाहिजे. आता बऱ्याचशा नवीन टेक्नॉलॉजी इंट्रोड्यूस होत आहेत मार्केटमध्ये, त्यातला तुमचा कन्सेप्ट नवीन वाटतो EV tractor म्हणून, त्याबद्दल थोडी माहिती देऊ शकता का तुम्ही?
बरोबर. करेक्ट. सो आता ही कंपनी ॲक्च्युली आम्ही 2016मध्ये चालू केली. हा पूर्ण इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आहे. आम्ही तीन व्हेरियंट्स बनवतो, 20 HP, 35 आणि 45. हा इकडे उभा आहे तो 45 HPचा मॉडेल आहे. नंबर आणलाय आपण. फेब्रुवारी महिन्यात लॉन्च होईल. आता सध्या सबसिडीची कामं चालू आहे, त्यामध्ये लॉन्च होईल.
अच्छा, आणि कंपनी कुठली आहे, प्रोडक्शन कुठे होते?
कंपनी मुंबईची आहे. ठाण्याला आपलं हेड ऑफिस आणि R&D आहे. प्रोडक्शन जे होतं ते युपीला होतं. युपीला आम्ही हापूरला सध्या प्लांट समीर नाही.
अच्छा, याचा USP काय आहे शेतकऱ्यांसाठी, म्हणजे फायदा काय आहे?
पूर्णपणे इलेक्ट्रिक असल्यामुळे इंजिनच्या जागेवर मोटर आहे आणि फ्युल टँक जिकडे होतं तिकडे बॅटरी आहे. थोडाच फरक. बाकी जे पार्ट्स आहेत, म्हणजे मेकॅनिकल पार्ट्स जे म्हणतो आपण, गिअर बॉक्स, हायड्रॉलिक आणि PTO, हे सगळं नॉर्मल स्टँडर्ड ट्रॅक्टर सारखं असतं, त्यात काही फरक.
अच्छा, त्याची पॉवर किती जनरेट होते याच्यामध्ये?
याच्यात तुम्हाला पॉवर जी आहे ती 45 HPची आहे आता सध्या, पण तुम्हाला 55 HP डिझेलच्या इक्विव्हॅलंट पॉवर जनरेट होतो. तुम्हाला यात मेन खासियत म्हणजे तुम्ही बोलाल तर खर्च जो आहे तो खूप कमी होतो. तर तुम्हाला जर डिझेल ट्रॅक्टरमध्ये 1000 रुपये जातात डिझेलचे, सेम काम हा 100 ते 150 रुपयात सेम काम हा करू शकतो.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बॅटरी ऑपरेटेड आहे.
Battery operated.
आता ओला सारख्या कंपनीचा आम्ही बघतो टू व्हीलरमध्ये जो कन्सेप्ट आलेला आहे EVचा, त्याच्यामध्ये पण कसं आहे की फायर वगैरे हे प्रॉब्लेम क्रिएट होत आहेत, तर त्या दृष्टीने आता हे लोडेड काम असणार आहे, म्हणजे हार्ड याच्यामध्ये मला पॉवरचा जास्त यूज होणार आहे यामध्ये, त्याच्यामध्ये चॅलेंजेस फेस करावं लागू शकतो.
बरोबर. बरोबर. Correct correct करेक्ट सो आम्ही ह्याच्यात बरेच वर्ष संशोधन करतोय, ते बरेच वर्ष झाले आता. आम्ही बॅटरी पण ही भारतात बनवलेली बॅटरी आहे, मोटर पण भारतात बनवलेली आहे. ओला वगैरे ते इश्यूज वगैरे बघितले आपण, ते काय आहे की त्यांनी लॉन्च केल्यानंतर काही रेग्युलेशन्स होते, ते मागच्या वर्षी ते जुने होते. आता भारताचे रेग्युलेशन्स जे आहेत ते खूप हाय लेवलचे झाले, सगळ्यात अख्ख्या जगात सगळ्यात टफ स्टँडर्ड जातो. AIS 156 म्हणून लॉन्च केलेलं आहे भारतात, म्हणजे जेणेकरून तुम्हाला बॅटरीचं सर्टिफिकेशन जे खूप अवघड होतं, सेफ्टी स्टँडर्ड्स हाय असतात. आता अजून बोलायला गेलं तर यात जी सेल वापरली आपण, जे बॅटरीच्या सेल्स असतात, लिथियम आयन नाही आहे, लिथियम आयन फॉस्फेट आहे. लिथियम आयन फॉस्फेट हेवी असते थोडी बॅटरी, त्याच्यामुळे जे स्कूटरवाल्या कंपन्या ते वापरू शकतात किंवा कारवाल्या कंपन्या ते वापरू शकतात.
अच्छा.
आपण ट्रॅक्टरमध्ये वापरू शकतो कारण त्याला वेट पाहिजे. हे आम्ही सुरुवातीपासून LFP कमी 2016मध्ये आम्ही जेव्हा पहिला ट्रॅक्टर बनवला तेव्हापासून आम्ही LFP chemistry हीच वापरतो, त्याला आग ही लागत नाही. आमची टेस्ट असते एक नेल टेस्ट म्हणतो आपण, पिळ्याची टेस्ट असते. सेल घेतात ते आणि सेलमध्ये पिळा घुसवतात, त्यानंतर रिॲक्शन काय होतं ते बघतात. तर नॉर्मल जे ट्रॅक्टर आहेत त्यात तुम्हाला नॉर्मल जे बॅटरी आहेत त्यात तुम्हाला आग वगैरे फटाक्यासारखं फुटायला लागेल बॅटरी, पण ही जी बॅटरी ती काही आग वगैरे लागत नाही. तुम्हाला फक्त नॉर्मल पावडर असते निघेल, बस that's it. तर एवढे सेफ्टी स्टँडर्ड आपण मेंटेन केले. BMS म्हणून काहीतरी असतो, बॅटरी मॅनेजमेंट सिस्टम, जे ह्यात आम्ही स्वतःच इंडियामध्ये बनवलेलं आहे. तर ट्रॅक्टरसारख्या हेवी यूज केसमध्ये आम्ही ते BMS बनवलेलं आहे. तुम्हाला जास्त लोड आला तर काय करायचं, कट ऑफ कधी करायचा, या सगळ्या ज्या पॅरामीटर्स आहेत त्या ऑलरेडी प्रोग्राम आहेत.
अच्छा, कंटिन्युअसली आपण किती वेळ हे वापरू शकतो? जसं डिझेल ट्रॅक्टरला रेस्ट्रिक्शन असतं की तुम्ही 2, 4 तास, 6 तास कंटिन्युअसली यूज करू शकतात, ते आपण कंटिन्युअसली किती वेळ यूज करू शकतो?
करेक्ट. सो तुम्ही एकदा चार्ज केला हा ट्रॅक्टर, तुम्हाला 5 ते 6 तास तर मिनिमम हेवी काम असेलच. 8 तास तुम्हाला मिळेल लाईट काम, म्हणजे तुम्ही कुठलं फवारणीचं काम असेल किंवा असं काही काम असेल, तुम्हाला 8 तासात तुम्हाला इझिली मिळेल. आणि नांगर असेल तर तुम्हाला 5 तास, रोटोवेटर असेल तर साधारण ते 4.5 ते 5 तास तुम्हाला मिळेल.
अच्छा, आणि सर्वात मोठं चॅलेंज जे आहे शेतकऱ्यांसाठी की बऱ्याचशा रुरल एरियामध्ये जे आहे इलेक्ट्रिसिटी अजूनही म्हणजे प्रॉपर 24 our नसते, आणि शेतामध्येही नसते.
बरोबर.
मग याला चार्जिंगसाठी किती वेळ जातो आणि कुठल्या प्रकारचं चार्जर यूज करावं लागतं?
बरोबर.
किंवा आता बऱ्याच ठिकाणी सिंगल फेज असतो, बऱ्याच ठिकाणी थ्री फेज असतो.
करेक्ट.
जे रुरल एरियामध्ये हा जनरली प्रॉब्लेम आहे, तर त्यासाठी तुमच्याकडे काय सोल्युशन आहे?
करेक्ट. सो पहिले तर आता भारतात इलेक्ट्रिसिटी अवेलेबिलिटी हा विषय जुना झालेला आहे. 2019 पासून इलेक्ट्रिसिटी अवेलेबिलिटी हा असं चॅलेंज नाही आहे, फक्त लोड शेडिंग होते. काही ठिकाणी 8 तास लाईट असते थ्री फेजची, काही ठिकाणी म्हणजे उन्हाळ्यात आपण सुट्टीला जातो तर 10 तास लाईट गेलेली असते. पण हा प्रकार जो आहे तो आता कमी आहे एकदम. तर तुम्हाला सिंगल फेज आणि थ्री फेज हे दोन्ही ऑप्शन आपल्याला यात मिळतात की सिंगल फेजवर 6 तासात चार्जिंग करू शकता, 6 आवर्स मध्ये तुम्ही चार्जिंग करू शकता पूर्णपणे 0 to 100%.
मॅक्झिमम 6 hours.
हां, आणि थ्री फेज जर असेल, म्हणजे शेतात जो थ्री फेज असतो त्यात तुम्ही वॉटर पंप चालवता, तुमचा पाण्याचा पंप चालवता, त्यात तुम्ही साधारण 3 तासात पूर्णपणे चार्जिंग करता.
आता अजून दोन महत्वाचे प्रश्न आहेत. याला रिसेल व्हॅल्यू काय असणार आहे फर्स्ट, सेकंड त्याच्यानंतर बॅटरी गेल्यानंतर बॅटरीची प्राइस काय असणार आहे आणि याची लाईफ किती आहे?
बरं, सो हा ट्रॅक्टर इलेक्ट्रिक आहे, त्याच्यात इंजिन नाही आहे. इंजिन जे ट्रॅक्टर असतात त्यात जर इंजिन खराब झाली तर त्या ट्रॅक्टरची व्हॅल्यू निल आहे, झिरो. यात बॅटरी आहे. बॅटरी अशी गोष्ट आहे जी तुम्ही नंतर रिसायकल करतायत. तुम्हाला स्टेशनरी ॲप्लिकेशन जे इन्व्हर्टर्समध्ये जाते बॅटरी, भारताच्या बाहेर युरोप आणि US वगैरेमध्ये ऑलरेडी कंपन्या आहेत त्या रिसायकल करतात बॅटरी. तर रिसेल व्हॅल्यू जी आहे या इलेक्ट्रिक ट्रॅक्टरची निश्चितच जास्त असेल डिझेलपेक्षा, because त्यात ऑलरेडी बॅटरी आहे. इव्हन दो तुम्ही यूज केले असेल 5 वर्ष, 8 वर्ष जे काय आहे, पण ती 100% डिस्टर्ब झालेली नसेल. 100 बरोबर मे बी 80-70% असेल. आणि 70% जी बॅटरी आहे तुम्ही इन्व्हर्टर्स त्या ESS आपण ॲप्लिकेशन म्हणतो ते तुम्ही वापरू शकता. सो तो एक फॅक्टर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त रिटर्न्स मिळतील. तुम्ही सेकंड क्वेश्चन विचारला प्रश्न, रिसायकल रिप्लेसमेंट जेव्हा होईल बॅटरीची, 8 वर्षातूनच तुम्हाला ह्या बॅटरीची लाईफ आहे, 5 वर्ष वॉरंटी आहे. 8 वर्षानंतर कदाचित तुम्हाला वाटलं की तुम्हाला बॅटरी रिप्लेस करायची आहे तर तुम्हाला 2.5 ते 3 लाख हा तुम्हाला
ही लाईफ जी आहे यूजवरती पण डिपेंड आहे.
यूज मध्ये डिपेंडेंट.
कंपनी 8 वर्ष करते, पण ॲज पर Use ते कमी जास्त होऊ शकतं, त्याच्यामध्ये व्हेरिएशन येऊ शकतं.
8 वर्ष आहे, 8,000 hours. Correct, basically 8,000 hours हे तुम्ही लक्षात ठेवा, 8,000 तास हे तुम्हाला बेसिकली लक्षात ठेवायचं.
ओके. आणि कंपनीची बायबॅक गॅरंटी घेणार का की मार्केटमध्ये कोणी रिसेल घेत नाहीये?
सो सध्या आम्ही करेक्ट, हां,
एकदम वर्स्ट सिनेरिओ, मार्केटमध्ये कोणी रिसेल घेत नाहीये, कंपनी त्यावेळेस बायबॅक घेणार का की फक्त प्रोडक्ट आम्ही घेतो म्हणून?
ओके. पहिली गोष्ट, नॉर्मल ट्रॅक्टर सर्टिफाईड आहे हा, जे आता फेब्रुवारी जेव्हा मार्केटला येईल तेव्हा नॉर्मल सर्टिफिकेशन येईल. तर इश्यू काय असेल ट्रॅक्टरमध्ये तर आम्ही रिपेअर वॉरंटीज आहेत. बायबॅक ॲज सच कुठलीच कंपनी आपण नॉर्मली देत नाही. तुम्हाला बघायला गेलं तर बॅटरी,
तुम्ही कमिट करताय की तुम्हाला रिसेल व्हॅल्यू डिझेल ट्रॅक्टरपेक्षा जास्त मिळणार.
हो, करेक्ट, बॅटरीमुळे.
हे कमिटमेंट फक्त ओरली वर्बली झालं हे, तर रिटर्नमध्ये गॅरंटी काय त्याच्या गोष्टीची?
बरोबर. हां, रिटर्न
म्हणून तुम्हाला ॲज अ सिक्युरिटी म्हणून तुम्हाला विचारतो की मार्केटमध्ये तुम्ही नाही घेतलं, तुम्ही बायबॅक घेणार का किंवा एक्सचेंजमध्ये आम्हाला तुम्ही व्हॅल्यू चांगली देणार का?
करेक्ट. Correct. So ओके, सो बेसिकली काय आहे की आमच्याकडे बरेच हे रेंटल मॉडेलवर ट्रॅक्टर जातात. मग आम्ही जर तेव्हा रेंटलवर, हां, म्हणजे
रेंटल मॉडेल तो कन्सेप्ट पण एकदा समजून सांगितला तर बरं होईल.
रेंटल मॉडेलमध्ये काय आहे की तुम्ही ट्रॅक्टर विकत घ्यायची गरज नाही आहे, तुम्हाला रेंटवर मिळू शकतो हा ट्रॅक्टर. तर आमच्याकडे पार्टनर्स आम्ही आता सध्या रिक्रूट करतोय, बरेच लोकांशी बोलतोय जे ट्रॅक्टर्स ओन करतील पण तुम्हाला ते रेंटवर देतील, भाड्याने देतील, भाडे देतो तुम्हाला. बेसिकली काय आहे की ह्याच्यात तुम्हाला स्वतःला फॉरेन इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही. तुम्हाला बेसिकली फक्त रेंट जे आहे पे फॉर यूज तो आहे.
हे कसं असणार आहे? पर आवर असणार आहे, पर डे असणार आहे, पर मंथ असणार आहे?
नॉर्मल जनरली जे तुम्ही करता एकराप्रमाणे असतं, एकर किती काम केलं त्याप्रमाणे. म्हणजे बेसिकली ओला उबर जसं तुम्ही बुक करता तसं तुम्ही बुकिंग करू शकता. असे आम्ही पार्टनर्स जनरेट करतोय. तर आम्हाला माहिती आहे की भारतात जे आहे की शेतकऱ्यांची जमीन जी आहे ती कमी कमी होत चाललेली आहे. म्हणजे वेगवेगळ्या पिढ्यानपिढ्या ते आहे ते जमीन जी आहे ती कमी कमी होत चालली. त्यामुळे ट्रॅक्टर ओन करणं हे नॉर्मली ॲव्हरेज शेतकऱ्यांना सेन्स नाही पडत. म्हणजे त्यांना ट्रॅक्टर ओन करणं हे बिलकुल आम्ही रेकमेंड नाही करत. आम्ही इनफॅक्ट रेकमेंड करतो की तुम्ही कॉर्पोरेट फार्मिंग म्हणजे एकत्र येऊन तुम्ही ट्रॅक्टर खरेदी करा, तो रेंटल बिझनेस जो आहे तो करा.
रेंटवरती घेत. अच्छा,
असा आम्ही इंटरेस्ट करतो. नॉर्मल जे ॲव्हरेज शेतकरी जे आहेत बिलो 5 एकर आला गेलं तर फार कसं.
आतापर्यंत आपण जी माहिती दिली ही शेतकऱ्यांसाठी दिली, पण काही जण असे आहेत जे इंटरेस्टेड आहे डीलरशिपसाठी, तर त्याबद्दल तुम्ही काय माहिती देऊ शकता?
हो, बरोबर, करेक्ट. तो डीलरशिप सध्या आम्ही चालू करतोय.
डीलरशिप घ्यायची असेल तर काय कशा पद्धतीने घ्यायची?
फेब्रुवारीमध्ये आम्ही चालू करू रिक्रुटमेंट. आम्हाला ऑलरेडी बरेच म्हणजे 500हून जास्त एन्क्वायरी झाल्या डीलरशिपच्या across India, not only India but बाहेरच्या पण, म्हणजे कॅनडा, आफ्रिका, युरोप वरून आम्हाला डीलरशिपच्या एन्क्वायरी आलेल्या आहेत. रिस्पॉन्स खूप चांगला आहे. त्यांनी व्हिडिओ बघितले लोकांनी, ट्रॅक्टर चालताना ट्रॅक्टर कसा परफॉर्म करतोय, त्या बेसिसवर त्या डीलर्सने आम्हाला अप्रोच केले. एक्झिस्टिंग डीलर जे ऑलरेडी दुसऱ्या कंपन्यांचे डीलर आहेत त्यांनी पण आम्हाला अप्रोच केले. सो त्यांच्यासाठी आपल्याला हेच आहे की फेब्रुवारीपासून तुम्हाला जास्तीत जास्त मी माहिती देऊ की कसं एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे आणि तुम्ही कसं अप्लाय करू शकता. तर सध्या आम्ही नेटवर्कमध्ये मी त्यांना ठेवलेलं आहे.
हो, चालेल, धन्यवाद सर, खूप छान माहिती तुम्ही दिली आमच्या प्रेक्षकांसाठी. तुम्हाला तुमचे अभिनंदन. नवीन कन्सेप्ट तुम्ही घेऊन आला, पोल्युशन या गोष्टीने कमी होणार आहे, बऱ्याचशा फायदाही होणार आहे.
धन्यवाद. येस, नक्कीच.
हे अशा पद्धतीने लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न.
हो, thank you.
धन्यवाद तुमचे.
धन्यवाद.
चला, thank you.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता आपण जाणून घेणार आहोत या ट्रॅक्टरची किंमत. कंपनीच्या CEO यांनी ट्रॅक्टरची किंमत 14 लाख असल्याची सांगितली आहे. सरकारच्या अनुदानानंतर हा ट्रॅक्टर शेतकऱ्यांना 10 लाखापर्यंत मिळू शकतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.